आज आपण पाहणार आहोत अगदी साधी सोपी टोमॅटोची चटणी. ही चटणी तुम्ही चपाती किंवा भाजीबरोबर सर्व करू शकता, तसेच नुसत्या पांढऱ्या भाताबरोबरही ही चटणी खूप छान लागते. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघत राहायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे पहा, मी पाच मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे. यापेक्षा तुम्ही अगदी लाल टोमॅटो घेतले तर तुमच्या चटणीला रंग हा छान येईल. जर तुमच्याकडे लाल टोमॅटो असेल तर तुम्ही वापरा. आता टोमॅटो आपल्याला अगदी बारीक असे कट करून घ्यायचे आहे. जेवढे तुम्ही बारीक कट कराल तेवढी तुमची चटणी छान होणार आहे. सुरीने सवय असेल तर सुरीने कापा, नाहीतर विळीने कापले तरी चालेल. सकाळी डब्यासाठी काय भाजीला बनवायचे हा प्रत्येक गृहिणीसाठी प्रश्न असतो, त्यामुळे ही अगदी झटपट अशी टोमॅटोची चटणी तुम्ही बनवू शकता. तर पहा, अगदी बारीक असे टोमॅटो इथे मी कट करून घेणार आहे सर्व ह्या प्रकारे. रेसिपी पाहताना थोडी जरी तुम्हाला आवडली तर तुम्हाला पटकन चॅनेलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर पहा, छान इथे मी टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आता आपण एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घेणार आहोत, अगदी बारीक असा. ठीक आहे, पाच टोमॅटोसाठी मध्यम आकाराचा एक कांदा बास होतो, तर आपण इथे फक्त एकच कांदा कापून घेणार आहोत. इथे पहा, अगदी बारीक असा मी कांदा कापून घेतलेला आहे. अशा प्रकारेच आपल्याला कांदा हवा आहे. दुसरीही कांद्याची बाजू या प्रकारेच मी कट करून घेणार आहे. कांदाही इथे अगदी बारीक असा आपला कापून झालेला आहे. आता लगेच आपण टोमॅटोची चटणी बनवायला घेऊया. कढई घेतलेली आहे इथे, शक्यतो इथे जाड बुडाची कढई वापरायची आहे, कारण आपण ही टोमॅटोची चटणी वाफेवर करणार आहोत. दोन ते अडीच चमचे कढईमध्ये तेल घातलेले आहे. तेल थोडेसे गरम झाले की यामध्ये घालायचं एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी. जिरे मोहरी फुलले की यामध्ये घालूया कढीपत्ता आवडीनुसार. आता यामध्ये घालूया आपण जो कट करून घेतला आहे तो कांदा आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट आणि शेंगदाण्याचा कूट आहे तो घरी तयार करून ठेवायचा, जेणेकरून घाईच्या वेळेस लगेच आपल्याला भाजीमध्ये वापरता येतो. अगदी चिमूटभर ह्यामध्ये मीठ घालायचं कांदा लवकर मऊ होण्यासाठी. आता छान आपण सर्व परतून घेऊया. आपल्याला हे कांदा अगदी मऊ आणि थोडा लाल कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लो टू मीडियम फ्लेमवर हा कांदा परतला तरी चालेल. कांदा आपला आता इथे छान मऊ झालेला आहे आणि कांद्याचा कलरही बदलला आहे. आता यामध्ये घालूया सुके मसाले. पाव चमचा घालायची हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा मीठ. मसाला डब्यातील जो चमचा असतो त्याने मी सर्व जिन्नस घातलेले आहे. छान आता परतून घ्यायचं आहे. मंद गॅसवर दोन मिनिट छान आपण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत.
मस्त तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्यामध्ये कट केलेला टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटो घातल्यानंतर लगेच आता आपण ह्यामध्ये आवडीनुसार साखर घालून घेणार आहोत. साखर जर आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. मीठ आपण आधीच घातलेलं आहे सुके मसाले घालताना. आता छान आपल्याला एकदा परतून घ्यायचं आहे ही चटणी. अगदी मस्त असा कलर आलेला आहे चटणीला, तुम्ही पाहू शकता. तुमचे टोमॅटो जर लाल असतील तर ह्यापेक्षाही छान कलर तुमच्या चटणीला येईल. इथे पहा, एक मिनिटभर छान आपण चटणी परतून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्यावर झाकण ठेवायचे आहे. असे झाकण ठेवायचे जेणे वाफ बाहेर जाणार नाही अजिबात. अशा प्रकारे माझ्याकडे झाकण आहे. तुमच्याकडे जर असे नसेल तर तुम्ही स्टीलची प्लेटही यावर ठेवू शकता. झाकण ठेवल्यानंतर गॅस अगदी मंद आचेवर करायचा आहे. आता पाच मिनिटांनंतर झाकण काढलेले आहे मी. तर पहा, एकदा परत आपल्याला चटणी परतून घ्यायची आहे. टोमॅटोला अगदी पाणी सुटलेले आहे, तुम्ही पाहू शकता. हे पाणी अगदी आपल्याला रिलीज करून घ्यायचं आहे, तोपर्यंत आपल्याला ही चटणी शिजवून घ्यायची आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण भाज्या वाफवताना गॅस हा आपल्याला अगदी मंद आचेवर ठेवायचा आहे किंवा मंदपेक्षा अगदी थोडा जास्तही तुम्ही गॅस ठेवू शकता. परत आता आपण ह्यावर झाकण ठेवून देऊयात. परत पाच मिनिटं आपण ही चटणी छान वाफवून घेणार आहोत. परत पाच मिनिटानंतर पाहूया तर पहा, अगदी सर्व टोमॅटोला पाणी सुटलेले आहे आणि टोमॅटो अगदी मऊ व्हायला लागलेला आहे आपला. टोमॅटोला आता जरी तुम्हाला पाणी सुटलेले वाटत असले तर हळूहळू हे पाणी अगदी रिलीज व्हायला सुरुवात होते, जशी जशी भाजी शिजत जाते तसे तसे. आता परत आपण ह्यावर दोन ते तीन मिनिटे झाकण ठेवूयात. गॅस तुम्ही इथे मंद ते मंदपेक्षा थोडासा जास्त ठेवला तरी चालेल. आता पहा, टोमॅटो छान मऊ झालेले आहे आणि ह्यातील पाणीही अगदी बऱ्यापैकी कमी झालेले आहे. याचाच अर्थ की आपली चटणी ही छान शिजलेली आहे. आता आपण ह्यामध्ये घालूया दोन चमचे शेंगदाण्याचा कूट. तर आलं लसूण पेस्ट आणि शेंगदाण्याचा कूट घरी नक्की बनवून ठेवा, याचा घाईच्या वेळेस खूपच उपयोग होतो. दोन चमचे ह्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट चटणीमध्ये छान मिक्स करायचा. शेंगदाण्याचा कूट हा चटणी शिजल्यानंतरच घालावा. आता फक्त आपण दोन मिनिटांसाठी यावर झाकण ठेवून घेणार आहोत. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर इथे तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही घालू शकता, माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी स्किप केलेली आहे. तर पहा, इथे अगदी झटपट अशी आपली टोमॅटोची चटणी झालेली आहे. एका प्लेटमध्ये मी सर्व करण्यासाठी काढते. रोज भाजीला काय करायचं हे कळत नाही तर तुम्ही ही टोमॅटोची चटणी बनवा आणि चपाती किंवा भाकरीबरोबर किंवा पांढऱ्या भाताबरोबर सर्व करा, खूप छान लागते. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लगेच एक सेकंदात माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.